नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. माझं नाव उपदेश आहे आणि इथे समोर पप्पा आहेत आणि प्रिया आहे. तुळशींच्या रंगरंगोटीची तयारी करत आहेत दोघंजणं आणि आज आहेत तुळशींची लग्न. आणि इकडे बघा, समोरच आमच्या समोरच्या घरात देखील तुळस आहे. हिला आता शेणाने सारवून घ्यायचे आहे. मातीची तुळस आहे. पूर्वी सगळ्या अशाच तुळशी असायच्या आणि शेणाने सारवायचे.
तुळशींना कलर मारतोय बघा, ऑइल पेंट आहे, ऑइल पेंट मिक्स आहे, कलर पाण्याचा पण आहे. खाली दोन शेडमध्ये एक मधला पट्टा आहे ना तो पाण्याचा कलर आहे, खाली ऑइल पेंट आहे. पहिले आहेत ना, पहिले जेव्हा आम्ही लहान होतो त्यावेळेस ह्या तुळशी शेणाने वगैरे सारवायचो आणि ते दरवर्षी बांधायचो आम्ही, मातीच्या असायच्या. आता जरा सिमेंटची बांधलेली आहे तुळस, जरा मोठीच आहे. तुळशीमध्ये आहे ना गावाकडं फक्त तुळसच नाही तर बाकीची पण झाडं ॲड केली जातात. आणि इकडं बघा, कलर मारलेला आहे. हा पट्टा राहिला आहे अजून, तो मारायचा आहे. आणि इथे आहे ना मस्तपैकी कलर मारून घेतो आहे. उद्या तुळशींची लग्न आहे, तर ही आज सगळी तयारी चालू आहे. सकाळी स्वच्छ तुळस आहे ना पाण्याने धुवून घेतले, कारण तो सगळा जो शेवाळ बाजली होती. आत्ता रंगरंगोटीचं काम चालू आहे सगळीकडे. असं इकडं मंदिर आहे आमचा, हनुमान मंदिर, आणि त्याची तुळस आहे मंदिराच्या समोर. तिकडं पण डागडुगी चालू आहे. म्हणजे दिवाळीत आहे ना तुळशींच्या लग्नाच्या दिवशी मंदिराचं सगळी, जसं आता मगाशी बोललो मी की सगळीकडे तुळशींची सजावट केली जाते, रंगरंगोटी, तशी इथं पण चालू आहे, साफसफाई चालू आहे. परी आणि मामा आहे. आणि इकडे आमचं हनुमान मंदिर. इथे टाईल्स आहेत त्यामुळे कलरची गरज नाही. पूर्वी शेणाने वगैरे सारवायचो, आत्ता जे आहे ते स्वच्छ धुवून घेते. आज आहे तुळशींची लग्न आणि चालू आहे सारवण. इथे मामी आहे, सारवण काढून घेते. इकडे बघा आणि साहिल बघा, सायकलशिवाय त्याचं काय चालत नाही. इकडे तुळशीला कलर मारला होता आणि बाजूला जी जमीन आहे ती शेणाने सारवली जाते. आणि इकडं चालली आहे नवरा नवरीची तयारी आहे. त्या सगळ्या माम्या बसल्या आहेत.
इथंच आहे.
हे बघा इकडं.
हा, हो.
आणि इकडं चालू आहेत नवरा नवरी बनवतात तुळशींच्या लग्नाचा. तो नवरा आहे ना मामी, एक नवरा आहे, नवरी आहे, हा नवरी आहे.
नाही, नवरी आहे.
मुशीवाले नवरे आहेत सगळे. हे बघा हा नवरा आहे. तर एवढे सगळे नवरा नवरी बनवून झालेले आहेत.
नंतर दाखवायचं त्यांना.
तर बघा एवढी तयारी चालू आहे. इकडे 4 वाजल्यापासून आमची रांगोळी तयार झालेली आहे. तुळशी विवाह तर रंगोला इकडे तुळशीची कलर मारला होता, पण ते कलर पाण्याने धुपला, पाऊस पडला काल. कलरची अवस्था बघा काय झाली हे बघा. आणि इकडे पोरं तिकडे वाटतं फटाकडे फोडतात वाटतं दुकानाजवळ. हा बघ आवाज येतोय. आणि फायनली त्या सुरेंद्राने काय केलं बघूया. इकडे मामाला पण बघून इकडे तयारी आहे. नवरी नवरा इथं नवरी बनवलेली आहे. नवरा नवरीपैकी इथं नवरी सुरेंद्रान मगाचपासून तयार केला नाही. इकडे अजून फायनली सुरेंद्राची इथं माणसं बसलेत वाटत. बाय.
हाय.
सुधीर मामा बघा काय तयारी रंगोली झाली. आणि इकडे नवरा नवरी आलेली आहे. बाई आणला नाही नवरा नवरी. इकडे सुरेंद्र बघा, इकडं बाय आजच पंढरपूरवरून आले. आणि इकडे सुरेंद्र बघा, रांगोली बघा कसली खतरनाक काढला नाही. सुरेंद्र मांडून घेतोय, तोपर्यंत आपण जाऊया बघूया आणखीन कुठं कुठं तुळशींची तयारी चालू आहे. तुळशींची लग्नांची तयारी चालू आहे. आणि किल्ला दाखवायचा राहिला आमचा. हा बघा आमच्या वाडीतल्या पोरांनी बनवला आहे छोटासा किल्ला आहे. लहान पोरं आहेत, चौथी पाचवीची पोरं आहेत, मस्त बनवलं आहे. पावसामुळे थोडंसं पडलं आहे, पाऊस जोरात आला होता 2-4 दिवसांनी, पाऊस भरपूर होता, प्लास्टिक वगैरे टाकलं आहे तरी पण छान आहे. हा बघा मावले वगैरे बसवलेत. ते ही झाडं म्हणजे मेथी वगैरे पेरली होती. पहिलं मस्त बनवलं होतं, पण पावसामुळे ते राहिले नाही, पाऊस जोरात येत होता. छान बनवलं आहे. मला आहे ना आमच्या इथल्या मगाशी तुळशींची तयारी दाखवली आणि आता आलो खाली चौकामध्ये. चौकात एंट्री केल्या केल्या इथे बघा मस्त किल्ला बनवलेला आहे. किल्ला बघाल ना, हा दुसरा किल्ला आहे आमच्या वाडीतला. मगाशी एक दाखवला तुम्हाला आणि आत्ता हा दुसरा. एक नंबर आहे, हे पण पोरांनी भारी बनवलं आहे. हे बघा पायऱ्या वगैरे सगळं महाराजांचा किल्ला वगैरे मस्त बनवलं आहे, खूप छान. लहान पोरांनी बनवलं आहे एकदम. इकडे तलाव बनवून दाखवला आहे, तलाव टाईप वगैरे एकदम लहान पोरांनी बनवलं आहे. पाचवी सहावीची पोरं आहेत, त्यांनी ह्या त्यांच्या म्हणजे काय बोलतात त्यांच्या त्यांना जसं समजते तसं त्यांनी किल्ला बनवलेला आहे, पण छान आहे. इकडं किल्ला आहे हे बघा. आणि इकडे मामाच्या इथे खाली आलो आहे ना चौकात, तर इथं रांगोळी वगैरे काढलेली आहे. आणि तुळशींना बघा कशी सजवलेली आहे, नवरा नवरी बनवलेली आहे आणि अख्ख्या तुळशीला साडी घातलेली आहे तुळशी विवाहाला. हे बघा एक नंबर तयारी झाली. आंतरपाट वगैरे सगळं पाठी बघा, मंडप डेकोरेशन फुल जोरात आहे. आणि इकडे बघा तुळशीला पूर्ण फर्स्ट टाइम साडी नेसवलेली आहे. नवरा नवरी पण बनवले त्यांनी, तुळशीला साडी पण नेसवलेली आहे. आणि
मोरेश्वरं लाल मुरुडं विनायकमहं चिंतामणि सेवरं लेण्याद्रि गिरिजात्मकौ सुरवदं विघ्नेश्वरं ओझरं ग्रामो रंजन संस्थितं गणपती कुर्यात् सदा मंगलं शुभमंगलम. गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मण्वती वेदिका विप्रावेत्रवती महासुरनदी ख्याता गया गंडकी पूर्णा पूर्ण जल हे समुद्र सहित कुर्यात् सदा मंगलम शुभमंगलम. आली लग्न गती समीप नवरा घेऊनिया वाघरा गृह ते मधुपर्क पूजन करा अंतरपटा ते धरा दृष्टा दृष्टी वधूवरान करणे दोघे करा उभी वाजंत्रे बहुगलबलान करणे कुर्यात् सदा मंगलम शुभमंगलम. ताराबलान चंद्रबलांत देव विद्याबलान दैवबलांत देव शुभमुहूर्त सावधान शुभ कार्य सावधान. एक काम कर बोललो जा पुढे दोघं अर्ध होईल अर्ध इकडे करा.
बेंजो.
अर्धा पट होऊन जाईल.
तर फायनली आमच्या वाडीतील मंदिरामध्ये पहिल्या तुळशींचं लग्न लागलेलं आहे आणि आत्ता सगळ्या वाडीतील स्टेप बाय स्टेप सगळ्या घरात जाऊन तुळशींचे लग्न लागलेलं आहे. त्या सगळ्या वाडीतील ग्रामस्थ आलेले आहेत आणि इकडे नारळ फोडलेला आहे. मंदिरातली तुळशी नवरा नवरी.
हो बरोबर आहे. काय म्हणतोय प्रवास?
बाहेर बघा कसले वाजवायला सुरुवात झालेली आहे. Atom bomb. हे लाव. तुळशींचे लग्न लागलेत आणि हा बघा सुतळी बार लावलाय, जोरात आवाज होणार आहे. काय इथे लावतोय बाबा, भेंगा भिंगात लावताय. लागला. <laughs> घाबरलाय.
तुझ्यापेक्षा राहू दे, अगरबत्ती एकच आहे.
आता जाऊन पुढच्या घरी जाऊन जातो. इकडं साहिलने लावलाय एक बार. लावलाय काय
बाबा बाजूला बाबा ना.
साहिल लावतोय इथे, तिथे गेला. दुर्वेशने आहे ना, दुर्वेशने आपटी बार आणला नाही. हे दुर्वेश लाव ना बार, काय उडशील.
उडत.
इकडं बघा,
आवाज बघा.
इकडं आणखीन एक लागलाय. बघ कसला आवाज
ए अब माझ्या भोगदा पडला.
<laughs> भोगला पडला बोल.
नाही नाही,
हे दुर्वेश बाहेर लाव.
बारा आहे.
आणि इथं बाहेर आहे. हा कधी वाजतोय
जरा काठी मारा ना.
आपण? पोरं फुल धमाल करतात.
अरे कालच्यापासून दोन टाइम झालाय असा.
मारला हे लग्नाला चौकात आलेत आणि पब्लिक बघा काय जमा झालं लग्नाला. हे बघा फुल धमाल आहे आज चौकात लग्नाला. बघा किती माणसं जमा झाले, पोरं बिरं. इकडे जाम पब्लिक जमा झालाय. इकडं बाहेर बीर लावतायत पोरं. इकडं वरडा आलाय सगळ्यात. इकडं आणखीन आहेत, इकडं पण पब्लिक जाम आहे. इकडे एक लग्न लागतोय. त्याला बघा, हे नित्य आलं आमचं. तो इथं लग्न लागतोय. आत्ता लग्नाला आलोय मांडवामध्ये, परीकडे आलोय आमच्या. इकडे जाम जोरात तयारी आहे. रांगोळी बघा, पाया सुरुवातीपासून रांगोळी वगैरे दिवे बिवे लागलेले आहेत. आणि इकडं जोरात लग्न आहेत. सगळे माणसं बसलेत, तर बाय पण बसले आमचे. हे बघा इकडं परी आहे, इकडं मामा वगैरे सगळे आहेत. आणि इथे लग्नाला जोरात तयारी आहे. इथं तुळशीला बघा कशी सजवलेली आहे, पूर्ण साडी घेतलेली आहे.
नमन तू घे, नमन घे सुरू कर.
शुभ लग्न सावधान आली लागदा घटी समीप नवरा घेऊन या घरा गुण ते मधुपूर्ण पूजन करा अंतरपटा ते
मधुपर्क पूजन करा, अंतरपटा ते धरा,
दृष्टा दृष्ट वधूवरण करिता दोघे करा उभी वाजंत्री बहुगर्वलान करणे
न करणे
लक्ष्मीपते मंगलम सुंगलम सावधा.
पती करिते शुभमंगल
सावधान.
गंगा सिंधू सरस्वती यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया
आवाज बघा.
शर्वती वेदिका क्षिप्रा वेद्र वती मासुर नदी ख्याता गया गंडकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सरिता कुर्या सदा मंगलम शुभमंगलम साव.
पती वेदिका क्षिप्रा वेत्र वती मासुर नदी ख्याता गया गंडकी पूर्णा जले समुद्र सहिता या सदा मंगलम शुभमंगलम सावधान.
सावधान.
तारा बलन चंद्र बलन देव विद्या बलन दैव बलंत देव लक्ष्मी करूचे सावधा शुभ लग्न सावधान.
देव सावधान.
ए नाचा, ए नाचा.
बँजो वाजलेला आहे आणि इथे बघा आमचं लग्न आलंय. बघा तो बघा, फायनली लग्न लागलेलं आहे.
इकडे इकडे इकडे.
सीन असं झालं आहे, आमच्या वाडीत आले पंढरपुरातनं माणसं आणि लग्न आहेत ना ग्रुप ग्रुप वाईज लावतात. इकडं लग्न लागतंय तोपर्यंत दुसरं लग्न इकडं लावून मोकळं झालेलं आहे. दोन दोन ग्रुप चालू झालेले आहेत. इकडे एक लग्न लागलंय, तिकडे एक ग्रुप आहे तो लग्न लावतोय. आज काय झालं माहिती आहे, पंढरपुरातनं माणसं आलेत सगळी, ते थकलेले आहेत, प्रवास करून आलेत, त्यामुळे जागरण वगैरे आहे बऱ्याच दिवसाचं, त्यामुळे ते फटाफट उरकून घेतात. तर आता इथे एक लग्न लागलं की दुसरं लग्न लावायला धावत जातात. तर बघूया पटापट लग्न लावून घेऊया. तिकडं पण लागतोय, कुठं जायचं आहे? लग्नांची धावपळ लय, इथं लाव लग्न का तिकडं लाव असं झालंय. तिकडे एक हुरकला तो इकडे दुसरीकडे एक लग्न, तिकडं आकूकडं चालू आहे आता एक, आणि एक इकडे भुवनकडे आमचं लग्न चालू आहे. हे बघा
बल्लालो मुरुड विनायकमहं चिंतामणी देवरम लेण्याद्री
तुळशी विवाह. काहू
गिरिजात्मकं सुवरदं विघ्नेश्वरं गोदरं ग्रामो रांजन संस्थितो गणपती कुर्या सदा मंगलम शुभमंगलम.
कलाकार कोण आहे? तर पोरांचे बघा तिकडे काय चालू आहे, बार लावायचे पोरं तिथं तुळशींचे लग्न लागतात ना तिथं बार लावतात. हा बघ, हा बघ, हातात लावला ना, बघा हा पोरगा केवढा आहे बघा. स्मित, स्मित कितवीला आहे?
पहिली.
तारा बलंत चंद्रबलंत देव विद्याबलंत दैवबलंत देव लक्ष्मी करते सावधा शुभ लग्न सावधान.
पहिलीचा पोरगा हातात बार वाजवत आहे. आता पप्पाच मुंबईला आहेत, त्यांना दाखवतो व्हिडिओ. बघा, हा बघा काय करायला बघ, ते तिकडं पोरांवर टाकतोय. पप्पासला दाखवतोय, हातात बार लावतोयस ते.
Bye bye.
Bye bye बोलतोय. बघा हातात बार लावतोय.
Hello hello hello.
हा बघ पोरांवर टाकतोय, डेंजर आहे भैया. हो इकडे बार लावतोय, त्याच्यावर बार लावून टाकतोय. खतरनाक. हा बघ, हा ऐकतच नाही, हातात बार लावतोय. चला बाबा इथून. हा बघ इथे एक लावला, दणदणीत बार लावतायत. तुला कानाचे कांटाला गेले शाप. ए ए थांबे भाऊ, ए जाऊ दे आम्हाला. दोन ग्रुप आहेत आणि इकडं आमच्या इथं आत्ता लग्न लागायला सुरुवात झालेली आहे. हे आमचं घर आहे आणि इकडं
मधुपूर्ण मगन करा
आता थोडं वाटेल, एवढी धावपळ आहे.
अंत
हा बघा
ते जरा पृष्ठा पृष्ठ वधूवरान
ते जे मंगलाष्टके म्हणतात ना, त्यांच्या घरात तिकडं लग्न लागतंय आणि ते आमच्या इथं मंगलाष्टके बोलतात. दोन ग्रुप आहेत आणि हे बघा एक ग्रुप तिकडे आहे.
दोघे वाजंत्री बहुबलान करणे लक्ष्मीपते मंगलम शिवमंगलम सावधा स्वस्ति श्री
बार वाजवायला लागले, बार बघा किती.
गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लालो पूर्ण विनायकमहं चिंतामणि देवरं लेण्याद्री
पैसे नाही टाकले ना?
गिरिजात्मकं सुवरदं विघ्नेश्वरं ओंदरं रामो रांजन संस्थितो गणपती पूजा सदा मंगलं शुभमंगलं गंगा सिंधू सरस्वती यमुना
सावधान. वामन जरा जड आलेत आमचे, ऐकत नाहीत. शेवटचं लग्न आहे आमच्या वाडीतला.
गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया
पब्लिक बघा आणि पब्लिक बघा काय.
पार्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती मासुर नदी ख्याता गया गंडकी पुन्हा पूर्ण जले समुद्र सरिता कुर्या सदा मंगलम शुभमंगलम सावधान. तारा बलन चंद्र बलंत देव विद्या बलन दैव बलंत देव लक्ष्मी देव सावधान सावधान. जमलेल्या मंडळाने जेवल्याशिवाय जाऊ नये.
बुवांचा
ऐका ये, जमलेल्या मंडळाने कुणी जेवल्याशिवाय जाऊ नये.
लग्न लागलं आणि जेवणाचं आमंत्रण आलेलं आहे. आता जेवण कुठं आहे बघायला लागेल, बुवानाच विचारायला लागेल जेवण कुठं आहे.
जेवण आहे आता समोरच्या घरात जेवण, जेव्हा सगळ्यांनी या. समोरच्या घरामध्ये जेवण आहे.
तर फायनली आमच्या वाडीतली लग्न लागले आहेत. आजचं जसं सांगितलं, बरेच मंडळी पंढरपूरवर वरती गेली होती वारीला. तर वारीवरून आल्यानंतर थोडंसं थकलेले होते, त्यामुळे फटाफट उरकून घेतलेलं आहे. आणि इकडं बघा सगळे लग्न लागलेत आणि इथं लग्न लागल्यानंतर इथं आलंय गोड, आले गोड प्रसाद आले, खाऊन बघा. आणि इकडं बघा सगळे माणसं बसलेत. तर अशा प्रकारे आमच्या वाडीतील तुळशींची लग्न लागलेली आहेत. इकडं नारळ फोडायचा आहे. हा नारळ आहे ना, आरतीतला नारळ आहे, म्हणजे तुळशीत नारळ ठेवला होता, तो फोडला होता. नारळ बघा, कडक नारळ आहे आमच्या इकडे.
पाणी पाणी पी रोशन.
पाणी पी. बघ. नारळ पाणी.
काय नाही. बघ.
तर फायनली लग्न लावून झालेत आणि हा व्हिडिओ इथं संपवतोय. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. चॅनलला नवीन असला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा.